नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी इथे बनवते आहे एकदम झटपट तयार होणारी टेस्टी टेस्टी रेसिपी. तशी पारंपरिक आहे पण एक वेगळ्या चवीची, वेगळ्या फ्लेवरची आज मी इथे बनवते आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक छोटी वाटी भरून बासमती तांदूळ. इथे कोणत्याही प्रकारचे बासमती तांदूळ आपण वापरू शकतो. मग काय, तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि अर्ध्या तासासाठी भिजत घालायचे. तोपर्यंत इथे आपण घेऊया पायनॅपल. तर हा पायनॅपल आपल्याला एक एकदम असा छान पिकलेला घ्यायचा आहे, ज्याला आपल्याला मधोमध असं कापायचं आणि शक्य तितके आपल्याला याची अशी सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढल्यानंतर बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापायचं, बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे काय करूया, एक मोठं जाड बुडाचं आपल्याला इथे पातेलं किंवा कढई घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला एक लिटर दूध उकळण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर भिजत घातलेले तांदूळ घ्यायचे, ज्याचं पाणी काढून टाकायचं, मिक्सर जारमध्ये घालायचं. अगदी थोडंसं पाणी घालून थोडंसं जाड थोडंसं बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटलेले तांदूळ उकळत्या दुधामध्ये घालायचे आणि व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लगेच घट्ट होतं, पण तरी आपल्याला याला शिजवावं लागतं. ते शिजते आहे तोपर्यंतच त्यामध्ये आपल्याला केशर घालायचं आहे, म्हणजे फ्लेवर आणि रंग छान उतरेल. आता ते शिजते आहे तोपर्यंत पायनॅपल मिक्सर जारमध्ये घालायचं, आवडीप्रमाणे साखर घालायची आणि आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, पाणी घालायची गरज नाही. त्यानंतर वाटलेलं किंवा मिक्सरमध्ये काढलेलं जे पायनॅपल आहे किंवा पायनॅपल प्युरी आहे, चाळणीने अशी चाळून घ्यायची आणि कढई गॅसवर ठेवायची. आता गॅसवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडक्यात आपल्याला याचा सॉस किंवा जॅम किंवा त्याला तुम्ही क्रशसुद्धा म्हणू शकता, तर ते तयार करून घ्यायचं आहे. याला सारखं हलवत राहायचं. असं ट्रान्सपरंट झालं की इथे आपला पायनॅपल सॉस किंवा पायनॅपल पल्प जो असतो तो तयार झालेला आहे. तर थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडासा कढईमध्ये वाचवून ठेवायचा आहे. त्यानंतर मी पायनॅपलचे अगदी छोटे छोटे थोडेसे चिप्स तयार करून घेतलेले आहेत, जे आपल्याला या सिरपमध्ये घालायचे आणि मस्त याला चांगलं कोटिंग येईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. ते छान शिजल्या गेले की एका तडका पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं, त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स चांगले तळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि तळलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला शिजलेल्या आपल्या फिरणीमध्ये घालायचे आहेत. तर हो, आज आपण इथे मस्त पारंपरिक पद्धतीची पण आपल्या पायनॅपल फ्लेवरची phirni बनवतो आहोत. तर ड्रायफ्रूट्स तर घातले, त्यानंतर एक चमचाभर विलायची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करायचं, गॅस बंद करायचा. आपली phirni तयार झालेली आहे, पण फ्लेवर द्यायचा बाकी आहे. तर आता आपण इथे घालूया पायनॅपल सिरप, जे आपण थंड करून घेतलेलं आहे. तर हो, हे थंड करूनच घालायचं आहे.
फ्लेवरही छान येतो आणि आपली फिरणी मस्त कलरफुल आणि फ्लेवरफुल होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची फिरणी एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते, खाणारे अगदी चाटून पुसून तर खातील खातील, पण तुमची तारीफसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रीमी क्रीमी अशी ही आपली पायनॅपल फिरणी इथे तयार झालेली आहे. शेवटी त्यावर पायनॅपलचे तुकडे घालायचे जे आपण पायनॅपल सिरपमध्ये कोट करून घेतलेले होते. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि सर्व करायचं. मग काय, नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची ही पायनॅपल फिरणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला मुळीच विसरू नका. Thank you.